सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असा संदेश देणाऱ्या महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त धुळ्यातील समस्त आंबेडकरी युवकांच्या वतीने एक वही एक पेन या उपक्रमाचे सालाबादाप्रमाणे यंदाही आयोजन करण्यात आले होते. यावेळी धुळेकर नागरिकांनी आणि आंबेडकरी अनुयायी या अभिनव उपक्रमात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन दिनांक 6 डिसेंबर रोजी संपन्न होत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी गर्दी करीत असतात. मात्र बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी नाशवंत असणाऱ्या वस्तू न आणता एक वही एक पेन या उपक्रमाच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शालेय साहित्य पोहोचावेत या उद्देशाने गेल्या अनेक वर्षांपासून धुळ्यातील आंबेडकरी युवकांच्या वतीने एक वही एक पेन या उपक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. यावेळी विविध सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच समस्त आंबेडकरी युवकांच्या वतीने हा अभिनव उपक्रम राबविण्यात आला आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त समस्त आंबेडकरी युवक व कालकथित पॅन्थर विशाल संजय पगारे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी एक वही एक पेन हा उपक्रम आणि गेल्या अनेक वर्षापासून राबविण्यात येते. या उपक्रमाचं उद्दिष्ट असे की येणाऱ्या अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भीम अनुयायांतर्फे मोठ्या प्रमाणात फूल, हार, मेणबत्तीचा आणण्यात येते. त्याच्याऐवजी प्रत्येक अनुयायांनी एक वही एक पेन आणून या उपक्रमाला सहकार्य करून जेणेकरून समाजाच्या गरीब घटकापर्यंत आमची ही छोटी मदत एक वही पेन यामार्फत होईल अशी सुंदर संकल्पना पॅन्थर विशाल संजय पगारे यांच्यातर्फे गेल्या अनेक वर्षापासून राबवण्यात येते व त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. शहरातील समस्त आंबेडकरी युवक, आंबेडकरी समाज, अनेक सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांच्यातर्फे या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.